चल भैया, पप्पा म्हणले थोडी देरच्या नंतर पण कर, आता पण कर. तुला कर.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? आहे तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज माझं ब्लॉग मी ह्याच्यासाठी बनवते आहे की मी जाते आता आमच्या नवीन घरी. किचनच्या फर्निचरचं काम चालू आहे माझं. तर कुठवर आलेलं आहे आणि काहीतरी कन्फ्युजन झालेलं आहे. तर तिथं गेल्यावरच मला कळेल काय कन्फ्युजन आहे मोठा. तर गोंधळ गोंधळ खूप झालेला आहे, काही समजत नाही आहे काय करायचं आणि काय बोलायचं. तर तिथं गेल्यानंतर आम्ही बघू आणि त्यांच्याशी बोलू कसं बनवलेलं आहे. मी तर गावाला होते सोलापूरला, त्याच्यामुळे मला तर माहिती नाही. त्यांनी 8 दिवसापासून ते काम करतायत. संतोष बघत होते जाऊन जाऊन मधी मधी, पण आता थोडंसं कन्फ्युजन झालेलं आहे. तर मी जाऊन बघेन काय आहे ते म्हणून आणि तुम्हाला दाखवते मी माझ्या किचनचे ट्रॉली कसे बनलेले आहेत आणि त्यांचं फर्निचरची क्वालिटी कशी आहे. तर चला आता संतोष येतील थोड्या वेळात, ऑफिसला गेलेले आहेत. आले की मग आम्ही निघू, कारण त्यांचं ऑफिस 7:30च्या आधी सुटत नाही. तर जेव्हा येतील त्याच्यानंतरच आम्ही निघू.
हिंदी समझ तो 12 mm का रहेगा ना, तो ये बाहर होगा ना.
तर आता मी आलेलं आहे, आमचं किचनचं फर्निचरचं काम कुठवर आलेलं आहे ते बघायचं होतं मला. किचनचे ट्रॉली तर रेडी आहेत आमचे, अजून वरचे लॉपला त्यांनी लावणार आहेत, त्याचं थोडं अर्धं काम बाकी आहे. बाकी आमचे ट्रॉली तर बनलेले आहेत, कारण बिना ट्रॉलीचं सामान ठेवायला खूप प्रॉब्लेम होत होता. हे बघू शकतो किती सारं इकडं सामान ठेवलेलं आहे फर्निचर नसल्यामुळे किचनला. तर मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवतो. तर थोडंसं मिस्टेक झालं ते फर्निचरवाल्याकडनं ऐकण्यामध्ये आणि आमच्या बोलण्यामध्ये. आम्ही त्याला बेडरूमच्या पण वरचं हे पोटमाळा त्याला आम्ही त्याला लॉक सॉरी डोर्स लावायला सांगितले होते, जेणेकरून सामान दिसायला नाही पाहिजे त्यातलं, जेणेकरून त्यातलं सामान नाही दिसायला पाहिजे म्हणून आम्ही त्याला बोललेलं. बट त्यांनी ऐकण्यामध्ये त्याचा फरक पडला आणि आमचं पण बोलण्यामध्ये फरक पडला. तर तो फक्त किचनच्याच पोटमाळ्याचेच डोर्स बनवला ओनली आणि त्या हिशोबाने तो रेट केलता, आमच्याबरोबर डील केलता. तर आता किचनचं सोडून आता आम्ही बेडरूमला लावलेलं आहे ते सगळं. आणि आता बेडरूमला लावल्यानंतर आता किचनचं पोटमाळ्याला लावायचं राहिलं, कारण त्यांनी मला तिथं नाही होऊ शकत म्हणून. आणि मी त्याला किचनमध्ये इकडं दोन साईडला हे सांगितले होते. इकडे हे आमचं किचन आहे, तर किचनच्या मी ह्या साईडला पण त्याला दोन कप्पे सांगितले होते बॉक्स टाईप, तर ते पण गरजेचे होते, मिक्सर वगैरे मसाला डबा वगैरे ठेवायला पाहिजे म्हणून. पण ते पण सांगण्यामध्ये थोडं मिस्टेक झालं म्हणून ते पण राहून गेलं आता. तर आता परत बघू, एक महिन्यानंतर आम्ही परत बनवू, कारण आता फिलहाल रेडीमेड आमचं furniture, bed, sofa cum bed, अलमारी ह्याला खूप जास्त खर्च झालेला आहे म्हणून आता फिलहाल ह्याचा विचार नाही करणार आहे आम्ही. हे नंतर कधीतरी बघू आम्ही. आता ट्रॉयल्या तर आमचे रेडी आहेत आणि आम्ही सामान लावू शकतो ह्याच्यामध्ये. तर आता तेच, मी तर नव्हते, मी सोलापूरला होते म्हणून थोडंसं बोलण्यामध्ये आणि ऐकण्यामध्ये फरक पडला, त्यासाठी ते समजलं नाही की कसं करायचं होतं म्हणून. पण ठीक आहे, आता त्यांना पण आम्ही बोलू नाही शकत, कारण त्यांना आम्ही बोलताना असं बोललं की फक्त किचनचंच करायचं, तर त्यांनी तेवढंच लक्षात ठेवलं किचनचंच आणि त्या मापानुसार ते आपलं काम करत होते. पण आम्हाला वाटलं त्यांनी आधी येऊन माप घेऊन गेलते, तेव्हा ते बेडरूममधले पण लॉबचं माप घेऊन गेलते वरचं, तर म्हणून आम्हाला वाटलं ते पण त्यांनी बनवून देतील, त्याच्यासाठी आम्ही तेवढं डोक्यात नाही घेतलं होतं. पण आज आल्यावर त्यांनी सांगितलं की नाही, त्याचं तुम्ही बोललेच नव्हते, तुम्ही ओनली किचन बोलले होते म्हणून. तर थोडंसं मूड ऑफ झालं, कारण परत तेवढ्या कामासाठी आणखीन वेट करा आणि आणखीन सगळे कामं करून घ्या. तर ठीक आहे, पुन्हा परत कधीतरी बनवून घेऊ. आता फिलहालला खर्च खूप झालेला आहे, तर आता त्याला आम्ही वेगळं त्यांना चार्जेस विचारलो किती म्हणून, तर त्यांनी म्हणले त्याला 10,000 रुपये तर लागतील किमान तेवढं वरचं लॉब बनवायला बस, आणि ते बॉक्स टाईप 2. तर मग मी म्हणले ठीक आहे, आता थांबू थोडं, नंतर आपण बघूयात करून. तर आता ट्रॉयला तर रेडी आहेत फिलहालला, तर बघू आता. ते संतोष पणचं पण मूड खूप ऑफ झालेला आहे, ते ट्रॉयलामुळे थोडंसं कन्फ्युजन क्रिएट झालं. तर ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवते ट्रॉयला कशा आहेत म्हणून. चांगल्या क्वालिटीचं यूज केलेलं आहे आणि खूप आवडलं पण आम्हाला. कामामध्ये काही त्यांना प्रॉब्लेम नाही आहे आम्हाला, खूप छानपैकी बनवलेलं आहे त्यांनी. फक्त थोडंसं ते वरचं राहिलं त्याच्यामुळे थोडंसं असं वाटलं. तर मी तुम्हाला दाखवते आता किचनचं खूप छान असं डिझाईन केलेलं आहे त्यांनी. फायनली माझं किचनचं फर्निचर रेडी आहे, ट्रॉयला वगैरे बनवून खूप छान असं क्वालिटीचं त्यांनी यूज केलेलं आहे. खूप म्हणजे खूप आवडलं आम्हाला आणि खूप टायमापासून बनवायचं होतं हे, पण फायनली आम्ही बनवलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते एवढ्या छोट्याशा किचनमध्ये किती 5 ट्रॉयल्या बनवलेल्या आहे. खूप लोकांना आम्ही किचनच्या फर्निचरसाठी बोलवलं होतं, त्यांनी 2 ट्रॉयला 3 ट्रॉयला असेच बनतील म्हणत होते, पण ह्यांनी 5 ट्रॉयला बनवले, खूप म्हणजे खूप छानपैकी. मी तुम्हाला दाखवते, इथं तर सिंग आहे म्हणून याच्या खाली तर काय बनवता येत नाही आहे, त्याच्यासाठी इकडे फक्त डोर्स बनवावे लागले आम्हाला, कारण इकडे डस्टबिन ठेवायला येत आहे सुका आणि ओला, तर त्याच्यामुळे फक्त इथं 2 डोर्सच बनवू शकलो, बाकी इथं काही स्पेस आम्हाला जागा यूज करण्यासाठी नाही आहे. बाकी हे बनवलेलं आहे मी बॉटल्स ठेवण्यासाठी, कारण माझ्याकडे काचेचे बॉटल्स खूप आहेत. तर काचेचे बॉटल ह्या प्रकारचे बॉटल्स आहेत हनीचे, तर हे अशा प्रकारे बसले तर खूप सारे बॉटल्स याच्यामध्ये बसून जातील. एका टायमाला 6 ते 7 बॉटल्स बसतात याच्यामध्ये. तर मला आणि डबे बॉटल्स ठेवायला पण हे खूप जास्त गरजेचं होतं हे फर्निचर मला, तर त्याच्यामुळे हे ट्रॉली तर मला पाहिजेच होती. आम्ही एकाकडे बघितलं होतं, त्यांनी आम्हाला हे उभंवाला ट्रॉली बनवून द्यायला रेडी नव्हते. त्यांनी म्हणले हे नाही, जागा खूप कमी आहे, तर त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे रिजेक्ट करून मग आम्ही ज्याला पहिल्यांदा माप दिलतो त्यांनी म्हणले की असं असं बनवून देतो म्हणून, मग परत आम्ही त्यांनाच बोलवलं, बोलून मग त्याच्यानंतर आम्ही हे करून घेतलं. असे 3 कप्पे आहेत हे बघू शकता तुम्ही, 1 2 3, हे 3 आहेत. ह्याच्यात भरपूर म्हणजे भरपूर सामान बसेल, अर्ध तर आपलं डाळ, चहापत्ती ते सगळं. आणि हे आहे नेक्स्ट ट्रॉली. कलर मी मुद्दामून असा कॉम्बिनेशन घेतलेला आहे, व्हाईट आणि ब्राऊन, कारण थोडंसं काहीतरी वेगळं पाहिजे होतं लुक. आणि माझ्या आणि संतोषच्या सजेशननं आम्ही दोघंजण बोलल्यानंतर हे कलर डिसाईड झालेला आहे. तर खूप छान वाटतोय मला तर हा कलर. आणि हे बघा, हे आता वरची ट्रॉली, इथे मध्यात 3, साईडला 3 घ्यायचं होतं मला ॲक्च्युली, पण साईडला तेवढं काही खास नाही वाटलं मला. मला वाटलं की इकडे साईडला ब्राऊन, इकडे ब्राऊन आणि मधी व्हाईट असा. तर त्याच्यामुळे आम्ही मधी तीन ट्रॉयला काढलेले आहे आणि बाकी इकडे एक आणि तिकडे दोन असं काढलेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही पहिलं ट्रॉयली. हे तर खूप जास्त गरजेचं आहे. इकडे स्पून्स वगैरे ठेवायला कामाला येतात आणि छोटे छोटे वाटी आपले आणि छोटे छोटे प्लेट्स वगैरे जे आपण ठेवू शकतो ते चांगल्या क्वालिटीचे हे पण बघू शकता तुम्ही. आणि सेकंडवाला आहे तांब्या, ग्लासेस आणि कप आणि हे छोटे छोटे प्लेट वगैरे ठेवण्यासाठी असा आहे. हे दुसरं सेकंड नंबर ट्रॉली आहे. आणि हे तिसरी, हे तर कॉमन आहे, प्रत्येकाच्या किचनमध्ये असं असतंच. सो त्याच्यामुळे हे तिसरं ट्रॉली आहे. इकडे मोठे प्लेट, इकडे छोटे प्लेट, पोलपाट, आपले तवा वगैरे जे पण ठेवायचं ते आपण ठेवू शकतो. तर कॉमनच आहे, सगळ्यांच्या घरामध्ये किचनमध्ये असते, असेच ट्रॉयला असतात. आणि आता हे तीन तर झाले व्हाईट कलरचे, हे त्याच्यामुळे घेतलं होतं. हे पण खूप छान असं फिनिशिंग केलेलं आहे त्यांनी ह्याचं, बघा खूप मस्त केलेलं आहे. आणि हे आहे दोन ट्रॉली. हे मुद्दामून बनवलेलं आहे कारण मोठमोठे डबे ठेवण्यासाठी प्रॉब्लेम येते. जनरली लोक खूप मोठमोठे डबे ठेवत नाहीत, पण माझ्या घरात तर डबे आहेत ऑलरेडी स्टीलचे, तर त्याला मी काढू नाही शकत कारण स्टील चांगला आहे वापरण्यामध्ये. त्याच्यामुळं हे असं दोन ट्रॉली बनवलेलं आहे. काफी डबे बसतात खाली, तीन तर डबे बसतात वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले तर असे, आणि वर तीन डबे कुकर वगैरे ठेवण्यासाठी असं. तर बघू आता ते आपण किचनचं सामान लावल्यानंतर आपल्याला कळेल किती सामान त्याच्यामध्ये बसेल आणि नाही बसेल. हे एक लॉकचा बनवायचा राहिलेला आहे माझा इकडचा, तर ते नंतर आपण विषय. आणि इकडे पण एक दोन बॉक्स मला पाहिजे होते, ते पण नंतर बघू आम्ही. आणि हे आहे बेडरूममधलं काम, थोडंसं आता ह्याचंच काम चालू आहे. आता ह्याचं कटिंग वगैरे झालेलं आहे. आता उद्या किंवा परवामध्ये 2 दिवसामध्ये ते फिनिशिंग करून देतील आम्हाला, हे काम रेडी होऊन जाईल. तर आमचं इकडचं पण सामान बसेल आणि आमचं बेडरूममध्ये पण फर्निचर येणार आहे 2 ते 4 दिवसामध्ये. तर फर्निचर ऑलमोस्ट पूर्ण होत आलेलं आहे आमच्या घराचं. खूप लवकरात लवकर आम्ही इथं शिफ्ट होणार आहे, कारण हे सगळे अवेलेबल नाही आहेत सामान, म्हणून थोडंसं आमचं थांबलेलं आहे. तर जसं आमचं सगळं फर्निचर येईल, हे सगळं बनेल, त्याच्यानंतर आम्ही इथं शिफ्ट होऊ आणि सगळं सामान व्यवस्थित जागेवर बसून जाईल त्यांचं. खूप बरं वाटलं मनाला बघून, कारण लाईफमध्ये 10 वर्षानंतर माझ्या लग्नाच्या माझं स्वतःचं एक किचन आहे. कारण एवढ्या टायमापासून मी लाकडाचं किचन होतं माझ्या घरात, तुम्ही बघितलं असेल. त्याच्या आधी पण मी लग्न करून आले तिथं पण लाकडाचंच किचन होतं. तर तेच किचनमध्ये माझं काम झालेलं. तर आता फिलहाल ट्रॉयला बनलेलं आहे माझ्या घरामध्ये, खूप मस्त, मी खुश आहे. आणि आता सामान लावतोय पण आम्ही बघतोय की किती सामान कसं बसेल त्याच्यामध्ये. तर सगळं बोरं वगैरे घेऊन येतात. चौकाश हा, काचेचे बॉटल्स फुटायला नाही पाहिजे भैया. तर तिथं तिथं हां, तर हे आता ठेवतायत त्यांनी, नंतर मी करेन त्याचं व्यवस्थित ठेवण्यासाठी.
ए, थांबा थांबा.
खूप छान असा कॉम्बिनेशन आहे कलरचा, मला खूप जास्त आवडलेला आहे व्हाईट आणि ब्राऊन. कारण आमच्याकडे माझ्या घरी आहे ना बेड आणि अलमारी, सोफा कम बेड आणि शोकेस TV ठेवण्याचं हे सगळं आहे ना त्याच कलरचं आहे, ब्राऊन कलरचेच आहेत सगळे. तर त्याला मॅच होण्यासाठी किचनला मी थोडासा ब्राऊन दिलेला आहे आणि तो व्हाईट आहे. नाहीतर मी पूर्ण व्हाईट किचन बनवणार होते, पण मी मला ऑलरेडी भिंती व्हाईट आहेत, तर किचन पण व्हाईट चांगलं नाही दिसेल, त्याच्यासाठी मी त्याचं कॉम्बिनेशन थोडं ब्राऊन विथ व्हाईट घेतलेलं आहे. एक कडप्पा होतं मध्ये, त्यांनी तोडून त्याला मग बनवलेला आहे. एवढा मोठा तोडायचा पण काम होता याचा. चला आता फायनली सामान लावलेलं आहे थोडंसं किचनमध्ये आणि आता जातोय घरी, कारण ते फर्निचरवाल्याला बोलण्यासाठीच आम्ही आलतो. खूप मोठं confusion झालं होतं, ते confusion क्लिअर करण्यासाठीच आम्ही आलतो आज इकडे. तर आता झालेलं आहे आणि सामान पण थोडं थोडं ठेवलेलं आहे आम्ही. आता फिलहाल अर्धच सामान आहे आमच्या इकडे, अजून अर्धं सामान त्या घरामध्ये. तर जसं पाहिजे तसं ठेवलेलं आहे थोडं थोडं सामान. पूर्ण घर जेव्हा शिफ्टिंग करेल आम्ही तेव्हा व्यवस्थित घर आम्ही सगळं लावून देऊ आमचं. तर चला, ब्लॉग तुम्हाला कसं वाटला कमेंटमध्ये कळवा आणि फर्निचर कसं झालं ते पण सांगा.
तुझ्या लुडोला टच
इथेच मी माझा ब्लॉग फिनिश करते आणि आता आम्ही जाणार आहे.
तर पहिल्यांदा मी गाडीवर आम्ही चौघंजण जात आहे. प्रत्येक वेळेस संतोषच गाडी चालवतात, पण आवाज खूप होता म्हणून ते काय बोलत आहेत ते आवाज क्लिअर नाही आलं, त्यामुळं मी तुम्हाला सांगते आहे. मी चौघांना गाडी चालवायला मला भीती वाटते, त्याच्यासाठी मी चालवत नाही. पण संतोष म्हणतात चालव, काही नाही होत म्हणून. तर आज गाडी शेवटी चालवूनच घेऊन गेले मला ते तिथेपर्यंत येता जाता दोन्ही टाईम.
आता बघू गेल्यानंतर बेडवाला फर्निचरवाल्याकडे त्याचं काय सीन आहे, तर आता त्याच्याकडे जाऊन बघतो आम्ही.